देवाच्या ठिकाणी भेदबुद्धी नाहीये, पण आपल्याला वाटतं देवाच्या ठिकाणी भेदबुद्धी आहे. एकाने प्रश्न केला, म्हणले देव जर एक आहे तर मग देवाने अशी दोन प्रकारची सृष्टी का निर्माण केली? म्हणले कसे? एक माणूस जर पाहिला तर अत्यंत श्रीमंत श्रीमंत आहे आणि एक माणूस जर पाहिला तर अत्यंत गरीब आहे. एक माणूस जर पाहिला तर कीर्तिवंत आहे आणि एक माणसाची यत्किंचितही कीर्ती नाही. एक माणूस जर पाहिला तर सौंदर्य एवढं सौंदर्य आहे की त्याच्या सौंदर्याचं माप नाही. आणि एक माणूस जर पाहिला इतका कुरूप आहे, इतका कुरूप आहे की त्याच्याकडे पाहिल्यानंतर किळस यावी, उलटी व्हावी असं आहे. एक माणूस जर पाहिला तर अत्यंत बुद्धिमान आहे, अत्यंत हुशार आहे. आणि एक माणूस जर पाहिला तर त्याच्याकडे अकलेचा पत्ताच नाही, कशाबरोबर काय खावं हेही त्याला कळत नाही. एक माणूस जर पाहिला तर संपूर्ण त्रैलोक्याला वंदनीय आहे आणि एक माणूस जर पाहिला तर त्याला यत्किंचित कोणी वंदन नाही, किंमतच नाही. एक माणूस जर पाहिला तर संपूर्ण जग त्याची स्तुती गातय आणि एक माणूस जर पाहिला तर अख्खं जग त्याची निंदाच करतय. एक माणूस जर पाहिला आयुष्यभर मरेपर्यंत त्याला एकही गोळी लागत नाही, औषध लागत नाही. आणि एक माणूस जर पाहिला तर जन्माला यायच्या अगोदर पासून त्याला गोळ्या औषध सुरू. एक माणूस जर पाहिला तर मरेपर्यंत एकही रोग नाही, पूर्ण निरोगी आहे. आणि एक माणूस जर पाहिला तर सगळेच्या सगळे रोग त्याच्याकडे साठून भरलेले आहे. मग एकाच देवाने अशी वेगवेगळी सृष्टी का निर्माण केली? त्याचं उत्तर आहे, देव कोणाला श्रीमंतही करत नाही, देव कोणाला गरीबही करत नाही. हे ज्याच्या त्याच्या पाठीमागच्या जन्मातले प्रारब्ध कर्म आहे. आज आपण श्रीमंत आहोत समजायचं पाठीमागच्या जन्मामध्ये आपण भरपूर दानधर्म केलेला आहे. आज आपण गरीब आहोत समजायचं पाठीमागच्या जन्मामध्ये अजिबात आपण दानधर्म केला नाही, असं आहे.